यावर्षी गणेश उत्सव करोना करोनाच्या कारणामुळे गणेश उत्सव साजरा क झालेला नाही आहे. आणि मागच्या वर्षी एकूण chandrapur जिल्ह्यामध्ये पंधराशे अठ्ठ्याहत्तर गणेश मूर्ती जिल्हाभरात बसवले होत्या. यावर्षी पोलीस डिपार्टमेंटने शांतता कमिटी मीटिंग घेतलं आणि सर्व गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची मीटिंग घेतलेलं आहे. आम्ही पोलीस डिपार्टमेंटतर्फे सर्वांना आव्हानित केलेलं आहे, म्हणजे यावर्षी शक्यतो बसू नये, जरी बसवायची बी असेल म्हणजे एकदम साधेपणे आणि एकदम मूर्तीच्या हाईट आणि बाकी डेकोरेशन करू नये असे आम्ही आवाहन केले होते. तर आमच्या आव्हानाला स्वीकृती केलं आणि आमच्या आव्हानाला खूप चांगला रिस्पॉन्स झालेला आहे. आणि म्हणूनच मागच्या वर्षी जे पंधराशे अठ्ठ्याहत्तर मूर्ती होत्या तर यावर्षी आठशे त्रेपन्न मूर्तीच बसवलेल्या आहे आणि आतापर्यंत बऱ्यापैकी मूर्तींचं विसर्जन पण झालेलं आहे. आणि आता जे अनंत चतुर्दशीच्या दिवशी जे होणारे विसर्जन chandrapurमध्ये आणि बाकी शहरा भागामध्ये होणारे विसर्जन दरवर्षी सारखं नाही राहणार आणि यावर्षी विसर्जनाचं मिरवणूक निघण्याची परमिशन नाही आहे. आणि जे मूर्तीचं विसर्जन होणाऱ्या मूर्ती तुम्ही मंडपापासून डायरेक्टली म्हणजे कुठल्याही रस्त्यामध्ये मिरवणूक काढ ना काढता डायरेक्टली ज्या ठिकाणी विसर्जन होणार आहे, तलाव असो एक नदी असो, त्या ठिकाणी ने न्यावं लागेल आणि तिथंच विसर्जन करावं लागेल. पूजा जे तुम्ही मंडपामध्येच पूजा करायची गरज आहे, तिथं विसर्जना ठिकाणी गेल्यानंतर पूजा करण्या नाही करू शकत. आणि त्याच्यासोबत कोणताही साऊंड सिस्टम, डी जे असो, कोणताही साऊंड बॉक्स असो आणि इवन कोणताही पारंपरिक वाद्य पण अलाउड करणार नाही आम्ही. आणि आत्तापर्यंत खूप सहकार्य केलेलं आहे सर्व जनतेने आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी, मंडपाच्या पदाधिकाऱ्यांनी. असाच सहकार्य मग तुमच्या सगळ्यांकडून अपेक्षित आहे आणि तुम्ही असंच सहकार्य करावा अशा मी तुमच्या सगळ्यांना मी आव्हान करू इच्छिते.